आणि ग्रामस्थांच्या वतीनं आज जे काही शेते शेतीवाडी आणि कोट मॉडी इकडं जो काही कोटमवाडीला रस्ता जातो तर त्या रस्त्याच्या बद्दल जे काही शेते शेतीवाडी आहे तर इथं रस्त्याचा अतिक्रमण आहे कोट कोटमॉडी ग्रामस्थांच्या वतीनं हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या वतीनं गेले एक वर्ष झाला बाबा कोटमवाडीला एक बस जे काही आहे विद्यार्थ्यांच्या साठी का जे विद्यार्थी कॉलेज येतात तर त्यांच्या सोयीसाठी एक बस चालू करायचा प्रयत्न आपण आपण गेल्या गेल्या वर्ष वर्ष माझ्याला मा जे काय आहे ते सगळं सगळं जे काय आहे ते करतोय आपण याच्या मागं आपण तहसीलदारांना दोन निवेदन आपण दिलेले आहेत एक जे काय निवेदन आहे ते तीन एक दोन हजार पंचवीसला आणि दुसरं दुसरं जे काही निवेदन आहे ते तीन सहा दोन हजार चोवीसला अशी दोन निवेदनं ऑलरेडी तहसीलदार साहेबांना अगोदरसुद्धा दिलेल्या आहेत आणि आज पण आपण त्याच संदर्भात निवेदन दिले आहे मागच्या वेळेस तहसीलदार मा साहेबांनी स्वतः एक स्पॉट्स व्हिजि व्हिजिट मा मासाठी इथली टीम टीम जे काय ती पाठवली त्यांनी तिथला सर्वे पण केला अहवाल पण जो काय तो दिला पण तो अहवाल आल्यानंतर जे काय कारवाई करायला पाहिजे तर ती कारवाई अद्याप झालेली नाही बाबा जो काय पंतप्रधान सडक योजनेमधनं जो काय झालेला रस्ता आहे तो दोन दोन हजार पंधरा सोळाच्या दरम्यान झालेले त्याच्या अगोदर जो रस्ता झाला त्याच्या नंतर नंतर कोणत्याही स्वरूपाचा अतिक्रम क्रमणक्रमण जे काय आहे ते नव्हतं पण बाबा एक दीड वर्षा वर्षापासनं पा, पा, तेव्हा जी काही बच्चिस सुविधा जी काय करायची आहे त्याच्या नंतर नंतर जे काय अति अतिक्रमण आहे ते झालेलं आहे त्याच्या त्याच्यामुळं तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे का तहसीलदार साहेबांनी याच्यामध्ये हस्तक्षेप करावा आणि जी काही विद्यार्थी कॉलेजसाठी येतात साठी येतात तर यांची जी काही बच्ची सुविधा आहे ती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी आज तहसीलदार साहेबांना आपण केलेली आहे किती वर्षापासून बस बंद साधारणपणे सा, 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 दीड वर्ष वर्षाला आपण या पाठ पाठ पाठपुरावा पाठपुराव आपण करतोय आ, जे काही मामा शंकर मा, रोडचं जे काही मुख्य मुख्य कार्य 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 कार्यालय आहे तर त्या मुख्य कार्यालयाकडनं साधारणपणे दोन वेळा बच्ची विजिट पण झालेली आहे दोन दोन वेळा केवळ अतिक्रमणच्या तिथं अस, अस, असल्यामुळं दोन वेळा शंकर शेटची जी काही बस आहे तर ती दोन दोन शितेवाडी शेतेवाडीमधनं तुटून गेलेली आहे ते कोटीबद्दल सांगतंय की जे दीड वर्ष पूर्वी जे अतिक्रमण झालं ते कुठे झालंय आणि कोणी केलं आता आता तिथं विषय विषय असे का बाबा ग्राम हा ग्राम ग्राम पंचायत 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 जे काय कार्य कार्य कार्यालय आहे तर त्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या साधारणपणे एक पन्नास पन्नास मीटरच्या अंतरावरती बाबा तिथं पंत पंतप्रधान सडकचा रोड झाला तर त्या रोड रोडमध्ये साधारणपणे वरच्या वरच्या साईडला एक जे काय जे काय घर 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 बांधलं तर त्याचं सेड आले आणि इकड इकडच्या इकडच्या साईडला जे काय आहे म्हणजे डाव्या म्हणजे उजव्या उजव्या हाताला आतर का तर तिथं एक माझे काय तिथलं स्थानिक स्थानिक जे काय ग्रामस्थ आहेत आतर का तर त्यांनी ऑल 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 जे काय भिंत तर ती बांधलेली आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला अतिक्रमण झाले तर कोटमवाडीमध्ये सरदा किती लोकसंख्या आहे वरती आता आता कोटम कोटम वाडीवाडीमध्ये एक एक हजार हजार अपेक्षा जास्त लोक लोक संख्या आहे तर कोटम कोटमवाडीमधनं जोशीवाडीमधनं त्याच्या नंतर बुळे शेकरे वस्ती शेकरेवस्तीमधनं असे साधारणपणे एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थी तर शिक्षण शिक्षण घेतात आज एकशे वीस पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे जेणे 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 करून बस जर चालू चाली एक वीश वीश तर एकशे वीस विद्यार्थ्यांचा प्रश्न सुटेल साहेब आता आपण सांगताय की कोणी घर बांधलं शेड बांधली आहे आणि वॉल बांधली आहे तर मग ही कोण लोक आहेत आता ते आता आता जे काय तहसील तहसील तहसीलदार साहेब साहेब आहेत यांनी तिथले तिथले जे काय सरपंच आहेत सेवक सेवक आहेत हां तर यांना यंदा तिथनं फोन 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 केला आणि तहसील दार का साहेब साहेब साहेबांनी स्वतः जे काही लोक लोक आहेत तर त्यांचं तर त्या म्हणजे ग्रामपंचायतच्या लेटर हिवडवरती पत्र पत्र त्यांनी माग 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 मागव मग लिहिलेलं आहे तर त्यांची नावं आणि बाकी काम तहसीलदार साहेबांकडे येईल ग्रामपंचायत आहे सितवाडी ग्रामपंचायत त्यांच्या हद्दीमध्ये अतिक्रमण झाले ना त्या ग्रामपंचायत केलाय का कुटुंबवाडीच्या के ग्रामस्थांनी आम्ही साधारणपणे म्हणजे हाडसर ग्राम ग्राम ग्रामपंचायतच्या होती ना दोन वेळेस शिते शेतेवाडी ग्राम ग्रामपंचायतला पत्र आम्ही दिलेले आहेत आ, शिते शितेवाडीच्या जे काय सरपंच आहेत ग्राम सेवक आहेत त्यांच्याशी पण आमचं व्यवस्थितरित्या चर्चा होऊन त्यांनी मागच्या मागच्या वेळेस आम्हाला असं सांगितलं होतं काका बाबा पुढील एका महिन्या महिन्यामध्ये साधारणपणे एक वर्ष त्याला होऊन गेलं बाबा एका एका महिन्यामध्ये आम्ही जे काय अति क्रमणक्रमण आहे तर आमच्या पाठीवरती ते आम्ही काढू आणि आणि कोटम कोटंबवाडीसाठी जाणाऱ्या बसला आम्ही रस्ता उपलब्ध करून देऊ म्हणजे एक महिन्याचं आश्वासन दिलं त्याला एक वर्ष झालं तरी अद्यापही कोणती कारवाई झाली का नाही ना कोणतीच कोणतीच कारवाई झाली आता समजा नजीकच्या काळात ते अतिक्रमण निघालं नाही तर तुमची भूमिका काय असणार ता आहे ग्रामस्थ हो तर आज आज या जे काही निवेदन आहे त्या निवेद निवेद निवेदनामध्ये आम्ही स्पष्ट स्पष्टपणे म्हटले पुढच्या पंधरा दिवसामध्ये तहसीलदार सायगावनी हस्तक्षेप करून जर अतिक्रमण काढलं नाही तर बाबा कोटमवाडी ग्रामस्थांच्या वतीनं हाडसर ग्रामस्थांच्या वतीनं पेढीचवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही सगळे जे काही ग्रामस्थ आहेत आणि जी जी काही मुलं मुलं आहेत का बाबाजी जी पहिलीपासून तर पंधरा पंधरावी पर्यंत अपडाऊन करतात असे सर्व विद्यार्थी ग्रामस्थ त्यांचे पालक आम्ही तहसील तहसीलदार कार्यालयाच्या समोर आम्ही आम्ही आंदोलन करत आहोत नमस्कार आज हडसर ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य संटामुक्ती अध्यक्ष अध्यक्ष सोसायटीचे संचालक आणि आम्ही सर्व ग्रामस्थ आज आमची आडसर ग्रामपंचायतीची कोटमॉडी जी आहे त्या कोटमॉडीमध्ये जाण्या येण्यासाठी बच्ची सुविधा नाही आणि म्हणून गेली दोन वर्षे आम्ही सतत पाठपुरावा करत आहोत बच्चे जे आत्ताच मगाशी राजूनी सांगितलं तसं महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जाऊन दोन वेळा स्पॉट पाहणी केली परंतु जे सित्तेवाडी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतीच्या मधून कोटमोडीला जाण्यासाठी रस्ता आहे आणि त्या सित्तेवाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती अतिक्रमण झालेला आहे आणि याबाबत ते अतिक्रमण सदरचं काढावं म्हणून हो। आम्ही गेली दोन वर्षे सातत्याने तहसीलदार साहेबांकडं आणि पंचायत समिती गट विकास अधिकाऱ्यांकडं सातत्याने पाठपुरावा करत आलेलो आहोत मागील तीन महिन्यापूर्वी तहसीलदार साहेबांनीसुद्धा त्यांच्या अधिकाऱ्यांना चौकशीचे आदेश दिले त्याच्यानंतर ती चौकशीसुद्धा झालेली आहे आता प्रश्न हा राहिला आहे चौकशी झालेली आहे परंतु अतिक्रमण काढणार केव्हा आणि बस येणार केव्हा हा खरं तर आता मूळ मुद्दा राहिलेला आहे आणि म्हणून आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये आज पुन्हा एकदा सर्वजण आलेलो होतो आज जुन्न तालुक्याच्या नायब तहसीलदार राजकर मॅडम यांनी आम्हाला आश्वासित केलं की उद्या त्यांचे अधिकारी तिथे त्या ठिकाणी पाठवून सदरच्या जे अतिक्रमण आहे त्यांना रिक्सर नोटीस सर दिले जातील आणि नोटीस दिल्यानंतर त्यांनी जर त्या नोटिसाला उत्तर असं व्यवस्थित जर काही त्यांचं आलं नाही तर त्या कारवाई करायला तयार आहेत अशा पद्धतीचं त्यांनी आज आम्हाला आश्वासित केलेलं आहे परंतु ग्रामस्थांचं असं मत आहे की गेले दोन अडीच वर्ष आम्ही सातत्याने त्या बससाठी पाठपुरावा करत आहोत मोठमोडी हजार लोकांपेक्षा जास्त लोकसंख्या असलेली आमची ती वस्ती आहे त्या ठिकाणी शंभर लहान मुलांपासून तर ग्रॅज्युएशनपर्यंतचे शंभर आणि सव्वाशेच्यापर्यंत मुलं शिक्षण घेतात आणि त्यांना जाणे येण्याचा प्रश्न तर आहे परंतु आता आपण पाहतोय आपल्या पूर्ण संपूर्ण तालुक्यामध्ये बिबट्याचं अतिशय वातावरण खूप अशा प्रमाणात बिबटे आहेत आणि जे जे अंतर आहे कोटमवाडी आणि शेतेवाडीचं बसस्टॉप ते अंतर साधारणतः दोन अडीच ते तीन किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या अंतरामध्ये झाडं जंगल आणि हे असल्यामुळं सगळ्या विद्यार्थ्यांना विद्यार्थी भयभीत होतात साधारणतः जे वृद्ध लोक असतात ते सुद्धा जाणे येण्याला भयभीत होतात आणि म्हणून त्या वस्तीपर्यंत बस जावी ही आमची माफक अपेक्षा आहे आणि त्याकरता जुन्नरचे तहसीलदार डॉक्टर सुनील शेळके साहेब असतील किंवा गट विकास अधिकारी चन्नवर साहेब असतील आणि तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे असतील या सर्वांच्या पुढं आमची मागणी आहे की आमची बस चालू करण्यासाठी जे सित्तेवाडी ग्रामपंचायतीने अतिक्रमण केले मुख्यतः सित्तेवाडी ग्रामपंचायत कार्यालयापासून अगदी हक्केच्या अंतरावर अतिक्रमण आहे आणि ते अतिक्रमण काढलं जात नाही यासाठी सितेवाडी ग्रामस्थ सितेवाडी गावचे सरपंच उपसरपंच सर्व सदस्य यांनी तो पुढाकार घ्यावा अशी आमची विनंती आहे आणि ह्या लोकांनी वरून प्रशासनाने सुद्धा त्यांच्यावरती कारवाई करावी अतिक्रमणावरती आणि ते अतिक्रमण काढून आम्हाला तो रस्ता मोकळा झाला तर ती आमची बस आहे ती कोटमाडीपर्यंत जाईल हीच आम्ही या ठिकाणी आपल्याला सांगतो माझ्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी ला सबस्क्राईब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन